सगळ्यात आधी ब्लाऊजची उंची घ्यायची मोजून. उंची साडे तेरा, एक इंच वाढवून घ्यायचे आपण, साडे चौदा इंच. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचंय छाती घेराचं माप, हुकपट्टीपासून आपल्या फिटिंगच्या शिलाईपर्यंत दहा इंच आले. ती मागचा गळा मोठा आहे तर आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचंय, तर साडेनऊ इंच, साडेनऊ इंच आणि नंतर दोन इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर घ्यायचं आपल्याला शोल्डर. शोल्डर घेताना हे साडेनऊ आलंय तर पावणे पाच, सव्वा पाच, सव्वा पाचचं शोल्डर, सव्वा पाच मध्ये अर्धा इंच मिसळून पावणे सहाचा मोंढा, पावणे सहा. ही लाईन ओढून घ्यायची. पाठीमागचा आकार असल्यामुळे दीड इंच द्यायचे, राऊंड शेप. आपल्याला आर्म मोजायचा आपल्या ब्लाऊजचा इथून एवढा आर्म म्हणजे हे बाहीच्या इथलं मेजरमेंट काखेमधलं आठ इंच आहे, आठ पावणे आठ इंच. तर शिलाई मार्जिन सोडून बरोबर पावणे आठ आले का चेक करायचं आपला. ठीक आहे, तर आपला आठ इंच आले तर बरोबर आहे. पाठीमागच्या साईडला एक इंच वर घेऊन टक्स पर्यंत क्रॉस लाईन मार्किंग करायची इथपर्यंत, हे आपलं टक्स येणार. त्याच्यानंतर आपला पाठीमागचा गळा, हा गळा बरोबर इथे लावून घ्यायचा. पाव इंच शिलाई मार्जिन. शोल्डर मोजून घ्यायचे किती आहे ते, हे आहे दोन इंच, अर्धा इंच वाढवून घ्यायचे आपण, अडीच क्रॉस, आणि याला राऊंड शेप द्यायचा. हा झाला पाठीमागचा गळा. हा बॅक पार्ट आपल्याला इकडे टाकायचा आहे उरलेल्या कपड्यावर. या साईडला बाही लांबी बसते का चेक करायचं आपली, तर एवढा कापड उरलेलं आहे ते बाहीसाठी, हे आखून घ्यायचं आपल्याला. पाठीचा जो काही भाग आलाय ते आपण उरलेल्या कपड्यावर आखून घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा पुढचा गळा. पुढचा गळा मोजताना असं blouse एकदम व्यवस्थित ठेवून हुक लावून मोजून घ्यायचा. शोल्डर पासून हुकाच्या पट्टीपर्यंत आपला पुढचा गळा आहे साडेसात इंच. तसंच आपण शोल्डर पासून इथपर्यंत फ्रंट पर्यंत साडेसात इंच चौकोन बॉक्स बनवायचा. पुढचा गळा थोडासा राऊंड शेप मध्ये येण्यासाठी थोडा पाव इंच बाहेर मार्किंग करायचे आणि याला राऊंड शेप द्यायचा गोल. आपल्याला पुढचा मोंढा घ्यायचा आहे, त्याच्यासाठी बॉक्स आखून घ्यायचा आणि एक इंच ही झाला पुढचा मोंढा. गळ्याकडे पाव इंच शिलाईसाठी, फिटिंगकडे अर्धा इंच वाढवून घेतलं. त्याच्यानंतर आपल्या ब्लाऊजची क्रॉस पट्टी किती आहे ती मोजून घ्यायची. क्रॉस पट्टी किती आहे आपली, सव्वा दोन इंच, तर अर्धा इंच वाढवून घ्यायचे म्हणजेच पावणे तीन इंच. आपल्या उंचीपासून पावणे तीन इंचाची खून केली आपण. इथून पण पावणे तीन इंच सरळ रेषा ओढून घ्यायची. आता इथे फोर टक्स असतात, त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या बाजूला एक इंच वाढीव घ्यायचं आणि जे आपण गळ्याकडे पाव इंच वाढवलं होतं तिथे जोडून घ्यायचं. आता आपल्याला टक्स टाकायचे, तर हे जे माप आहे आपलं काच बटन पट्टीकडचं याच्या निम्मे करायचे, म्हणजे हे पाच आलंय माझं, तर अडीच वर एक खून केली मी आणि ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर काच बटन पट्टीपासूनच छाती घेराचा दहावा भाग, छाती घेर आपला टोटल जे आला होता चाळीस आला होता, म्हणजे दहा आपली घडी आली होती तर चाळीस झालता, तर चार इंच म्हणजेच दहावा भाग, चार वर एक मार्किंग करायची. तिथून पुढे एक इंच, एक इंच, मोंड्याकडच्या साईडला दीड इंच आणि जो की खालच्या साईडला एक इंच टक्स मारून घ्यायचा. हा सरळ जोडायचा, हे इकडे पाव पाव इंच जोडवायचे. हा तिरकस दीड इंचाचा मोंड्यामध्ये जोडून घ्यायचा. तसंच फ्रंट साईडचा काच बटन पट्टीकडला आणि जो की मिडल मधला असतो टक्स तो खाली घ्यायचा एक इंच वाढीव आणि हा जोडून घ्यायचा फिटिंगकडे. आणि हा पण हे जी क्रॉस झालेली लाईन आहे याच्यामधून तिरकस, म्हणजे ऑटोमॅटिक आपला क्रॉस पट्टीचा आकार निघत जातो. हा जो खालचा टक्स आहे तो एक एक इंच फिटिंग सिलाई धरताना धरायचा आहे, म्हणजे हे तीन टक्स आहेत ते छोटे असणार आणि हा मिडल मधला जो आहे तो थोडासा मोठा असणार. तर आपण कट करूया आता. आणि आपले जे टक्स आहेत ते आपण थोडी कात्री मारून घ्यायची. हा पाठीमागचा भाग, ही पुढचा भाग, हा बॅक साइड गोल गळा कट करायचा.
हा पुढचा भाग. आता क्रॉस पट्टी, क्रॉस पट्टीला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आधी आपली. इथून आकार द्यायचा थोडा क्रॉस पट्टीचा. आणि आपली क्रॉस पट्टी होती मग अशी पावणे तीन इंचाची, तर आपण शिलाई सहित आपण तीन इंच धरूया. तीन इंच, तीन इंच, तीन इंच. ही सरळ लाईन आखून घ्यायची. आणि आपण जे अर्धा इंच वाढवलं होतं ते घ्यायचं नाहीये, किंवा इकडे एक इंच वाढवलं होतं ते पण घ्यायचं नाही. आपली क्रॉसपट्टी जी आहे आपली जी साडेनऊ आणि दोन इंच जी काही आपली पहिली घडी होती तेवढीच येईल. क्रॉसपट्टीला अर्धा इंच मध्ये घ्यायचं आणि हे थोडंसं क्रॉस म्हणजे याच्याने फिटिंग छान बसते काच बटनची. कट करायची अशी क्रॉसपट्टी. आता बाही काढताना आपण हे चार फोल्ड केलेत कपड्याचे, चार फोल्ड मी पूर्ण करत नाहीये कारण इथे थोडासा बाहीला जोड येणार आहे म्हणून थोडी घडी आपली कमीच टाकली. कधी पण जोड बाजू आपल्याकडे करायची बाहीची. आता बाही लांबी मोजून घेऊ आपण किती आहे ती, सहा इंच आहे. आपल्याला इथं हात शिलाईसाठी लागेल, साधं blouse आहे म्हणून इथं हात शिलाईसाठी आपण एक इंच सोडून देऊ. तिथून पुढं आपली बाही लांबी होती सहा आणि अर्धा इंच शिलाईसाठी साडेसहा, साडेसहा. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आपला दंडघेरा, बाहीची फिटिंग सहा इंचच आहे, ती घेतली मी खालच्या साईडला इथे सहा इंच. आता आपण बाही उतार देतो, जरी ही बाही या साईडला मोठी असली तरी इकडे कमी आहे, मग हे बाही उतार किती द्यायचा, तर बाही उतार द्यायचा आपल्याला कमरेनुसार. कमर आपली चौतीस आहे, तीन आणि चार रेषा, तर थोडंसं अर्धा इंच कमी करून घ्यायचंय, तीन इंच मी घेते. आता मोजायचा आर्म होल जो की blouse ला आपण मोजला होता आठ इंच आलेला, तसंच हा आठ इंच इथे एक मार्क करून घ्यायचा, आठ इंच. आणि blouse ला आपण मार्जिन घेतली होती दोन इंचाची, तशीच ही दोन इंचाची पुढं मार्जिन ठेवायची. हा आहे दंडघेर, तिथून पुढं पण दोन इंचाची मार्जिन आणि जोडून घ्यायची, ही क्रॉस लाईन जोडून घ्यायची, ह्या दोन्हीचा मध्य काढायचा आणि अर्धा इंच वर अर्धा इंच खालच्या साईडला मार्किंग आणि असाच आकार द्यायचा. आकार देताना वरतून गोल आकार द्यायचा आणि इथून कमी करायचा आहे, आणि दुसरा आकार देताना खालून गोल आकार द्यायचा आणि वरती कमी करायचा आहे. अशी बाही कट करूया.
स्लीव्स खोलायची, हा पण आकार कट करायचा. कापड कमी असल्यामुळे आपल्याला इथं थोडंसं जोड लागणार आहे, असाच जोड काढून घ्यायचा. हे इथं जोडून टाकायचं. ही झाली आपली बाही. पाठीमागचा गळा कापतो तेव्हा एक गोल निघलं जातं मधलं कापड, त्याच्यामध्येच आपण काच बटन पट्टी काढायची, लेवल करून घ्यायची इकडची. दीड इंचाची एक पट्टी काढून घ्यायची. जी काही पट्टी दुसरी वाली राहते अशी थोडीशी फोल्ड येते ती, आणि ही जी पट्टी येते ही झाली छोटीवाली हुक हुक लावण्यासाठी, आणि दुसरी जी मोठी पट्टी आहे ती आपण खालून वरती काजासाठी जी करतो ना ती पट्टी, म्हणजे अशा सोप्या पद्धतीने ही दोन पट्ट्या आपण काढू शकतो. आता गळ्याच्या पट्ट्या काढूया. जेवढं निघतील तेवढ्या तिरकस काढायच्या. तिरकस म्हणजे क्रॉस कटिंगमध्ये स्ट्रेचेबल कपडा असला पाहिजे तो, असं क्रॉसमध्ये. आणि हे किती इंचाच्या असल्या पाहिजेत, एक ते सव्वा इंचापर्यंतच ही पट्टी असली पाहिजे, एक किंवा सव्वा इंच. सरळ लाईन आखून घ्यायच्या आता. पण पुढे पण एक किंवा सव्वा इंच कट करू. दोन आणि अजून एक कट. ही झाल्या तिरकस पट्ट्या तीन. आता पाठीची पट्टी, पाठीची पट्टी ही सरळ असते, एक दीड इंचाची काढायची ती पण सरळ कपड्यामध्ये. ही झाली पट्टी दीड इंचाची पाठीची.